Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या यूट्यूब चॅनेलमध्ये. आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की हा तुमच्या खूपच फायद्याचा ठरणार आहे. kohala ka bandhawa? घरात, दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी येणाऱ्या वाईट शक्ती आणि नजरदोष यापासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी कोहळा लावला जातो. कोहळा लावण्याची योग्य पद्धत. कोहळा आणताना देठ असलेला आणावा. आणल्यानंतर कोहळा धुवावा. त्याच्या दोन समोरासमोरच्या बाजूला ओम व स्वस्तिक काढायचे असते. स्वस्तिक कुंकवाने काढावे व ओम अष्टगंधाने काढावा. त्यानंतर खालपासून वरपर्यंत काजळाने एक रेघ ओढावी. त्यानंतर कोहळा देवाजवळ ठेवून त्याची पूजा करा. त्यानंतर प्रार्थना करताना घरात असणाऱ्या येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यापासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी प्रार्थना करावी आणि घरात व घराबाहेर ते कोहळे शिंकाळ्यात टांगावे. कोहळा टांगल्यानंतर कधीकधी आठ दिवसाच्या आतच खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा सामावण्याची त्याची क्षमता संपलेली असते. अशा वेळी कोहळा कोहळा सडतो आणि पाणी गळते. असे ज्यावेळी होते तेव्हा कोहळा काढून कचऱ्यात टाकून द्यावा. पुन्हा नव नवीन कोहळा आणून लावावा. कदाचित तोही सुरुवातीला लवकर खराब होऊ शकतो, कारण जर अशुभ ऊर्जा जास्त प्रमाणात साठली असेल तर ती बाहेर पडते. नंतर तो एक वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त काळ टिकतो. तरी पण जर सोमवती किंवा शनी अमावस्या किंवा दिवा अमावस्या ह्यावेळी कोहळा लावावा. खराब नाही झाला तरी बदलावा. एरवी जर कोहळा खराब झाला तर त्या पुढील शनिवारी लावावा व एरवी लावताना सुद्धा शनिवारीच लावायचा व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा करावा. कोहळा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यात बाहेरून आलेल्या लोकांची नजर जायला हवी व बाहेर लावताना बाहेरची व्यक्ती त्या खालून आली पाहिजे. कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक शक्ती राहत नाही. बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याशी खूप चांगले बोलत असेल पण मनात आपल्याबद्दल जर ईर्ष्या बाळगून असेल तर ते मनातले भाव निगेटिव्हिटीमध्ये बदलतात व त्याचा परिणाम घरातील व्यक्तीवर होत असतो. चिडचिड वाढते, व्यवसायात अडचणी येतात, प्रगती होत नाही, तसेच बाहेरची बाधा परिणाम करत नाही. एक कोहळा घरात, दुकानात व एक बाहेर टांगावा, म्हणजे बाहेरून येणारी व्यक्ती ज्या खालून त्या खालून आली पाहिजे. त्यामुळे कोहळा तिथेच त्या व्यक्तीवरच्या वाईट विचारावर परिणाम करतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असालच तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ असं लिहा. श्री स्वामी समर्थ.